रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा नारी सन्मान उपक्रम, हजारो महिलांना हळदी कुंकू व माहेरची साडी वाटप. सौ संगीता थोरात आणि सौ रामेश्वरी थोरात यांच्या उपस्थितीत सोहळा. मिरज शहरातील नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नारी सन्मान उपक्रमांतर्गत पाटील गल्ली येथे भव्य हळदी कुंकू व सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि कोरे तालीम यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच सौ संगीता थोरात आणि सौ रामेश्वरी थोरात यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. या कार्यक्रमात हजारो महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहाने सहभाग घेतला.
यावेळी उपस्थित महिलांना हळदी कुंकू लावून माहेरची साडी देत सन्मान करण्यात आला. मनोरंजनाचे विविध खेळ, गाणी, सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचं वातावरण पसरलं आहे. महिलांनी या उपक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आपल्या नगरसेवक पदाचा उपयोग समाजसेवा आणि नागरिकांच्या विकासासाठी करत आहेत. अनेक योजना राबवल्या आहेत. उज्ज्वला गॅस योजना, मुलींसाठी मोफत सायकली, बांधकाम कामगार योजना, मुलींचे मोफत शिक्षण, महिलांसाठी देवदर्शन, डोळे हजारो डोळ्यांचे ऑपरेशन अशी अनेक सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवले आहेत. गेल्या पाच वर्षापासून नारी सन्मान या उपक्रमाअंतर्गत त्यांनी केवळ आपल्या प्रभागातीलच नव्हे तर शहरातील अनेक महिलांचा सन्मान केला आहे. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी व आत्मसन्मान वृद्धीसाठी अशा कार्यकर्त्यांची आवश्यकता असल्याचे मतही त्यांनी व्यक्त केलं. या उपक्रमामुळे परिसरातील महिलांमध्ये आनंद आणि आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदिमाने.
प्रभाग खूप मोठा आहे आपला. कृष्णा घाटापासून, धामणीपासून, महात्मा बसवेश्वर चौकांपासून यात बऱ्याच वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं, वेगवेगळ्या मानसिकतेची लोकं, बराच मोठा प्रभाग आहे. मात्र इथं राहणाऱ्या लोकांची शेती निलजी बामणी रोडला असेल, घाट रोडला असेल, तर काही कारणानं मला इथं रोड किंवा इथं विकास कामं करता आली नाहीत. मग या लोकांचं थोडक्यात जुनी भाषा मनी ऑर्डर तुमचा मी म्हणजे पोस्टमन आहे समजा, आणि तुमचं मनी ऑर्डर आणलं आहे आणि ते इथं काय देता आलं नाही मला. मात्र दुसरी कल्पना माझ्या डोक्यात आली की यांच्या शेताकडे जाणारे रोड करावेत. आणि आज मला सांगायला आनंद आहे की निलजी बामणीपर्यंत हॉटमिक्स चांगले कॉन्क्रीटचे रोड आहेत. आणि त्याच्यात एकच बाधा होती की रेल्वे रेल्वेचा जो ट्रॅक आहे त्याच्याखाली जे एक आपण किती जण बऱ्याच सगळेजण आपापल्या शेताकडे जातच असणार आहे, तर ते तिथं खूप असं पाणी आणि चिखल होता पावसाळ्यात, तर तिथं जाणंही शक्य नव्हतं. केसरखाने साहेब मला कायम म्हणायचे, तुम्ही हा रस्ता केला तर मी तुमचा सत्कार फेटा घालून करणार. तो अजून काय बहुतेक वेळ आली नाही, पण रोड मात्र सगळे झालेले आहेत. मला आनंद आहे. केला आहे ना, माझ्या लक्षात नाही गेलं, खूप सत्कार झाल्यामुळं. तर इथं जे तुमचं मनी ऑर्डरचं पार्सल होतं ते तिकडं मी शेताच्या पत्त्यावर डिलिव्हर्ड केलेलं आहे. आणि आता इथं आणि दिवाळी बोनस धमाका खाडे साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या मागं आपण गेली दोन वर्ष आपण नगरसेवक नाही आहे, तर आपण खाडे साहेबांच्या माध्यमातून त्यांना सुचवून आपल्या भागातले हे सगळेच रोड दहा दहा वर्ष बारा बारा वर्ष हलणार नाहीत असे कॉन्क्रीटचे करतोय. तुम्ही अंकलीला जाताना बघितले असतील रोड, आणि मेन म्हणजे उकरून करतोय. बरेच लोकांना घरापर्यंत रोड पोचलेले आहेत, घरात पाणी जाऊ शकतं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर एक टेक्निकली चांगल्या पद्धतीने ते रोड होतील, त्यात काय मला शंका नाही. मनी ऑर्डर, पार्सल, त्याच्यावरून एक गोष्ट आठवली. आधी पोस्टमन होते, दुसरे होते, मोकळंच पाकिट सांगणार नाही. मात्र आता त्या मनी ऑर्डरमध्ये चार पैसे ॲड करून पार्सल तुमच्या गॅरंटी मी नक्की देतो. प्रभाग खूप मोठा आहे आपला, कृष्णा घाटापासून, धामणीपासून, महात्मा बसवेश्वर चौकांपासून, यात बऱ्याच वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं, वेगवेगळ्या मानसिकतेची लोकं, बराच मोठा प्रभाग आहे. मात्र इथं राहणाऱ्या लोकांची शेती निलजी बामणी रोडला असेल, घाट रोडला असेल, तर काही कारणानं मला इथं रोड किंवा इथं विकास कामं करता आली नाहीत. मग या लोकांचं थोडक्यात जुनी भाषा मनी ऑर्डर, तुमचा मी म्हणजे पोस्टमन आहे समजा, आणि तुमचं मनी ऑर्डर आणलं आहे आणि ते इथं काय देता आलं नाही मला. मात्र दुसरी कल्पना माझ्या डोक्यात आली की यांच्या शेताकडे जाणारे रोड करावेत. आणि आज मला सांगायला आनंद आहे की निलजी बामणीपर्यंत हॉटमिक्स चांगले कॉन्क्रीटचे रोड आहेत. आणि त्याच्यात एकच बाधा होती की रेल्वे रेल्वेचा जो ट्रॅक आहे त्याच्याखाली जे एक आपण किती जण बऱ्याच सगळेजण आपापल्या शेताकडे जातच असणार आहे, तर ते तिथं खूप असं पाणी आणि चिखल होता पावसाळ्यात, तर तिथं जाणंही शक्य नव्हतं. केसरखाने साहेब मला कायम म्हणायचे, तुम्ही हा रस्ता केला तर मी तुमचा सत्कार फेटा घालून करणार. तो अजून काय बहुतेक वेळ आली नाही, पण रोड मात्र सगळे झालेले आहेत. मला आनंद आहे.
केलाय ना, माझ्या लक्षात नाही घेत, खूप सत्कार झाल्यामुळं. तर इथं जे तुमचं मनी ऑर्डरचं पार्सल होतं ते तिकडं मी शेताच्या पत्त्यावर डिलिव्हर्ड केलेलं आहे. आणि आता इथं आणि दिवाळी बोनस धमाका खाडे साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या मागं आपण गेली दोन वर्ष आपण नगरसेवक नाही आहे, तर आपण खाडे साहेबांच्या माध्यमातून त्यांना सुचवून आपल्या भागातले हे सगळेच रोड दहा दहा वर्ष बारा बारा वर्ष हलणार नाहीत असे कॉन्क्रीटचे करतोय. तुम्ही अंकलीला जाताना बघितले असतील रोड, आणि मेन म्हणजे उकरून करतोय. बरेच लोकांना घरापर्यंत रोड पोचलेले आहेत, घरात पाणी जाऊ शकतं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर एक टेक्निकली चांगल्या पद्धतीने ती रोड होतील, त्यात काय मला शंका नाही. मनी ऑर्डर, पार्सल, त्याच्यावरून एक गोष्ट आठवली. आधी पोस्टमन होते, दुसरे होते, मोकळंच पाकिट सांगणार नाही. मात्र आता त्या मनी ऑर्डरमध्ये चार